पूर्वी झालेलं आहे किंवा दौलत व राजकारणाचे जे समीकरण आहे ते दौलतमधून पैसे काढायचे आणि राजकारण खेळायचं आणि त्याच्यामुळं दौलत डबघाईला आला. आजचं राजकारण जे आहे ते दौलत आणि राजकारणाचा तसा काहीच संबंध नाही आहे. आजचं राजकारण जे आहे हे केवळ आणि केवळ प्रगतीसाठी आहे, विकासासाठी आहे. दौलत एका बाजूला सुंदर चालू आहे, तिथून पैसे काढायचा संबंध आजच्या घडीला तो लॉसमध्येच कारखाना आहे. आम्ही तो कसा तरी चालवला आहे, बाहेरून पैसे आणून, आमच्या इतर बिझनेसमधून पैसे आणून, तसंच इतर बिझनेसमधूनच पैसे जे कमवलेले आहेत त्याच पैशाने आम्ही राजकारण पण करत आहोत. त्यामुळं दौलतमधून पैसे काढून राजकारण करणं एक गोष्ट वेगळी आहे आणि दौलतमध्ये आम्ही पैसे घालून राजकारण करतोय ही गोष्ट पूर्णतः वेगळी आहे. पासूनच रेसमध्ये होतो, फक्त लोकांना ते पटत नव्हतं. आता जरा जरा पटायला लागलंय. थोड्या दिवसानं समजेल, विजयाचा गुलाल उधळला की रेसमध्ये किती हात का ते समजेल. कसं मला सांगितल्याप्रमाणे पहिल्यापासून आम्ही आमच्या भागामध्ये आमचं प्रभुत्व होतं, फक्त जो भागामध्ये.